नमस्कार सर्वांना. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या सहित सेवा चॅनलमध्ये स्वागत आहे. आता आपल्याला माहिती आहे की सव्वीस डिसेंबरला दत्त जयंती आलेली आहे आणि बरीच लोकं गुरुचरित्राचं पारायण करण्यात इच्छुक आहेत, ज्याच्यातली मी पण एक आहे. मी पण यंदा हे गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. सो म्हटलं चला आपण एक व्हिडिओ बनवू की गुरुचरित्राच्या नियम किंवा गुरुचरित्र वाचण्याच्या जे काही नियम आणि अटी आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचे आहेत आणि त्या सगळ्या जाणून घेतल्यानंतरच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण सुरू करायचं आहे. तर ही बघा, ही पोथी जी आहे ही तुम्ही इथं बघत असाल, दिंडोरी प्रणित हे यांचं हे गुरुचरित्राचं पुस्तक आहे. तुम्हाला जसं माहिती असेल तसं जे आपल्याकडे जी पूर्वीची जी पोथी आहे किंवा जे पुस्तक आहे आपलं गुरुचरित्राचा हा जो ग्रंथ आहे तो बायकांनी वाचता कामा नये असं बरेच लोकं म्हणतात आणि ते खरं आहे. त्याच्या मा पाठीमागचं जे काही रिझन्स असतील पण ते खरं आहे. पण हे जी पोथी आहे जी दिंडोरी प्रणितनी काढलेली आहे गुरुचरित्राची, हे पुस्तक बायका बिनधास्त डोळे बंद करून वाचू शकतात. तुम्ही हे पुस्तक मागवून घ्या. हे पुस्तक मी ताईंच्याकडून मागवून घेतलं आहे, ज्या केंद्रात ताई आहेत salve tai, त्यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देईल, त्यांच्याकडून तुम्ही ही पोथी मागवून घ्या. बघा, मी तर इथं कर्नाटकामध्ये असल्याकारणाने मला ही खूप लवकर पोचली मी म्हणेन, जरी इंटरस्टेट जरी असेल तरी मला एक चार दिवसात पोचली. तुम्ही तर महाराष्ट्रात आहात, तुमच्या जवळपास केंद्र असेल, मठ असेल, नसेल तुम्हाला जर मिळत नसेल, तिथे जर संपलेल्या असतील तर ताईंच्याकडून नक्की मागवून घ्या. बरं चला तर आपण आता काय नियम किंवा काय अटी आहेत हे आपण बघूया. बरं, गुरुचरित्र पारायणाला जेव्हा तुम्ही सुरू करणार आहे म्हणजे वीस तारखेला, त्याच्या आदल्या दिवशी ह्या नियम आणि अटींचा सुरुवात होते. पहिला कुठला नियम आहे की आदल्या दिवशी आपल्याला चार कुत्रे आणि एका गाईला चपाती करून घालायची आहे. मग तुम्ही संध्याकाळी घातली तर अतिउत्तम. जर संध्याकाळी तुम्ही खूप लेट येणार असाल ऑफिसमधून वगैरे तर तुम्ही सकाळी घाला. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही जे पीठ भिजवता ते आदल्या दिवशीचं उरलेलं पीठ, फ्रीजमधलं पीठ आपण मळून ठेवलेलं नसावं. सकाळी उठायची, आंघोळ करायची, त्याच्यानंतर पीठ मळायचं, त्याच्या चार चपात्या करायच्या, तीन कुत्र्या चार कुत्र्यांना द्यायच्या आणि एक गाईला घालायचं. तुम्ही कधीही दत्त महाराजांचा फोटो बघा, त्याच्यामध्ये चार कुत्री आणि एक गाय कायम त्यांच्याबरोबर असते. सो पहिला मान त्यांचा, त्यांना तो खायला घालायचा. बरं, आता तुम्ही म्हणाल की ताई आमच्याकडे कुत्री दिसत नाहीत, आम्ही सोसायटीमध्ये राहतो, कुत्री नसतात, गाय नसतात. एकदम खरं आहे, आमच्याकडं पण गायी मिळत नाहीत. मी आता गेले दोन तीन दिवसापासून जेव्हा जेव्हा मी बाहेर जाते तेव्हा जरा बघतीये कुठे गायी दिसतात का, कुठे असतात का, गोशाळा आहे का, पण आमच्या इथे पण मला कुठे दिसल्या नाही आहेत. आपण स्वामींना आणि गु गुरु महाराजांना प्रार्थना करायची, आपण ते घेऊन जायचं. कुत्री मिळाली, जेवढी कुत्री एक दोन तीन जेवढी कुत्री तुम्हाला मिळतील त्यांना ते घाला. गाई नाही मिळाली तर अशा जागी ठेवा, एका झाडाखाली किंवा अशा जागी ठेवा जिथे कोणाचा पाय पडू नये आणि जिथं समजा गाय आली किंवा कुत कुत्री आली तर ते खाऊन जावी, अशा जागी तुम्ही ठेवू शकता. बरं, आता दुसरी गोष्ट म्हणजे ज्या अटी आहेत किंवा जे नियम आहेत ते थोडक्यात मी तुम्हाला सांगते. त्याच्या व्यवस्थित तुम्ही त्या व्यवस्थित ऐका, विचार करा त्याच्यावरती, आणि जर तुम्हाला शक्य होणार असेल तरच गुरुचरित्र वाचायला घ्या. नियम अटी आहेत, बऱ्यापैकी आहेत, त्यामुळे त्या व्यवस्थित तुम्ही फॉलो करा. पहिला नियम कुठला, जेव्हा आपण गुरुचरित्र वाचायला बसतो तेव्हा ते ब्रह्ममुहूर्तावरती वाचायचं असतं. ब्रह्ममुहूर्त कधी, साडेतीन नंतर कधीही वाचा, चारच्या अगोदर तुम्हाला ही पोथी संपवली पाहिजे. मध्ये बारा ते साडेबारापर्यंत आपल्याला वाचता का वाचता येत नाही किंवा आपण वाचायचं नसतं. ते म्हणजे आपल्या दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, तेव्हा त्यांना अजिबात डिस्टर्ब करायचं नाही. सो बारा ते साडेबारा काहीही सेवा आपण करत नाही, आपण पोथीही वाचायची नाही. पाहिजे तर वाटलंच तर थोडा वेळ थांबा आणि मग नंतर कंटिन्यू करा. पण असं म्हणतात की हे एक एका बैठकीला वाचावं. हे बघा, आता मला मान्य आहे की तुम्हाला समजा मुलं बाळं असतील, घरी आईवडील असतील, सासू सासरे असतील किंवा नवऱ्याचा डबा आहे, जॉब आहे, मला मान्य आहे, तेव्हा तुम्ही उठा, काहीही प्रॉब्लेम नाही. जेवढं सकाळी तुम्ही लवकर उठून जेवढे अध्याय वाचून घ्याल ना तेवढं तुम्हाला खूप चांगलं आहे. मला माहिती आहे हे सात दिवस थोडा त्रास होणार आहे, पण तो आपण सहन करून हे हा जो पावन ग्रंथ आहे तो आपल्याला वाचायचा आहे. का सांगा, ह्याचे जे इफेक्ट्स आहेत ते तेवढेच चांगले आहेत. त्यामुळे एका बैठकीत वाचा आणि नाही जमलं तर मध्ये उठा, चालेल. आणि जर तुम्ही मध्ये उठून जर वॉशरूमला जाऊन आला असेल तर तुम्हाला परत आंघोळ केली पाहिजे. असं नाही तुम्ही उठला, वॉशरूमला जाऊन आला की तसंच बसला, अजिबात नाही. आंघोळ करा आणि मगच या पोथीला हात लावा, उगीच पाप ओढवून घेऊ नका. दुसरी गोष्ट, जेव्हाही तुम्ही वाचनाला बसणार आहात म्हणजे वीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत काळं वस्त्र किंवा काळे कपडे आपल्याला घालायचे नाहीत. तुम्ही म्हणाल काळीच बॉर्डर आहे साडीला, काळा परकर आहे किंवा ब्लाऊज काळाच चालतो का? नाही, अजिबात चालत नाही. कुठलाही काळ कुठलेही काळे कपडे किंवा काळे वस्त्र आपण त्या सात दिवसांमध्ये घालायचं नाहीये.
त्याच्यानंतर आपला पेहराव कसा असावा? जेव्हा पुरुष वाचतात तेव्हा त्यांनी धूत वस्त्र म्हणजे धुतलेलं सवळं हे पाहिजे. आता तुम्ही रेग्युलर सवळं वापरता पूजेत, तेच आपण घालायचं नाही. आदल्या दिवशी ते स्वच्छ धुवा, दुसऱ्या दिवशी ते वापरा. वर बनियन वगैरे चालत नाही, शर्ट चालत नाही, टी शर्ट चालत नाही. तुम्ही नुसतं एक उपरणं जे आपल्या सवळ्याबरोबर येतं ते आणि सोवळं हेच चालतं. बायकांना साडी ही कंपल्सरी आहे. मी जीन्समध्ये वाचू का, मग मी लेगिन्स आणि कुर्ता घालून वाचू का, मी प्लाझो आणि कुर्ता आणि दुपट्टा घालून वाचू का, ओढणी घालून वाचू का? नाही. मी बाकी दुसऱ्या कुठल्या अटायरमध्ये वाचू का? अजिबात नाही. जसं बाकीच्यांना ड्रेस कोड आहे तसं आपल्या इथे पण ड्रेस कोड आहे आणि तो तुम्ही प्लीज फॉलो करा. जेव्हा आपण एक सौभाग्यवती म्हणून जेव्हा आपण हा ग्रंथ वाचतो तेव्हा आपण जे सौभाग्याचं जे आपले लेणं आहे ते सगळं आपण घालायला पाहिजे. त्याच्यामध्ये काय येतं? जोडवी, हातातल्या बांगड्या, कुंकू किंवा टिकली आपण लावत असेल ते, केस मोकळे सोडायचे नाही. तुम्ही हेअरबँड घाला, एक पोनी बांधून टाका किंवा वेणी घाला किंवा केसवर बांधा, काहीही चालेल. केस उघडे सोडायचे नाहीत, मोकळे सोडायचे नाहीत, सॉरी. त्याच्यानंतर साडी कंपल्सरी घालायची आणि साडीवरच गुरुचरित्र वाचायचं सातही दिवस. मग हे बघा, मी तुम्हाला असं म्हणत नाही की तुम्ही बाहेर जाऊन नवीन साड्या घेऊन या, त्याच्यासाठी मुद्दामहून नवऱ्याला त्रास द्या, खर्च करायला लावा, अजिबात नाही. तुम्ही आजपासूनच ज्या तुमच्या साड्या किती एक तीन साड्या काढून ठेवा, किती सात दिवस आहे ना, तीन साड्या काढा किंवा चार साड्या काढा, आपल्याकडे साड्या तर भरपूर असतात. त्या आतापासूनच धुवून व्यवस्थित एका सेपरेट फोल्डरमध्ये घालून, साडी फोल्डर किंवा एका पिशवीमध्ये घालून सेपरेट ठेवा. त्या व्यवस्थित धुवा, साडी, ब्लाऊज, परकर हे सगळं धुतलेलं पाहिजे. धूत वस्त्र आपण ज्याला म्हणतो तसं पाहिजे. त्यामुळे ज्या तुमच्या रेग्युलर साड्या आहेत चांगल्या, त्या व्यवस्थित धुवा, त्या छान इस्त्री करून ठेवा किंवा तशाच ठेवा जर त्याला इस्त्री लागत नसेल तर, आणि त्या तुम्ही घाला. आता आपण बाहेर जाऊन येतो, साडी अशीच हँगरला घालून ठेवतो, आपण म्हणतो की नाही चला अजून एकदा वापरून मग आपण धुवायला टाकू, तर तशा साड्या वापरू नका. तिसरी गोष्ट, तुम्हाला इथे परान्न वर्ज्य आहे. वीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत सात दिवस तुम्हाला परान्न वर्ज्य आहे. परान्न वर्ज्य म्हणजे काय? समजा कोणी शेजारचे आले आले किंवा तुम्ही काही कामानिमित्त त्यांच्याकडे गेला, त्यांनी काही तुम्हाला खायला दिलं, चल उपवासाचा आहे खा, चिवडा खा उपवासाचा आहे, किंवा खिचडी खा, अजिबात नाही, परान्न वर्ज्य आहे. ह्याच्यामध्ये पाणीसुद्धा येतं. त्यामुळे आपली बॉटल, आपला डबा, जे जॉब करणार आहेत त्यांनी आपलं खाणं, आपला डबा हे प्लीज घेऊन जावा. तुम्हाला फ्रूट्स चालतात, तुम्ही तुमचे फ्रूट्स स्वतः खरेदी करा, दुसऱ्यांच्याकडून अजिबात घेऊ नका. बरं, आता कोणाकोणाच्या हातचं जेवलं तर चालतंय, तर तुमच्या आईच्या हातचं, तुमच्या वडिलांच्या हातचं, तुमच्या बहिणीच्या हातचं, तुम्ही स्वतः केलेलं, पण बहीण अनमॅरिड असली पाहिजे. जर बहीण मॅरिड असेल तर तिचं कूळ, ती दुसऱ्या कुळात जाते, तिचं गोत्र हे सगळं चेंज होतं. त्यामुळे जर मॅरिड असेल तर तिच्या हातचं चालत नाही. अनमॅरिड असेल, तुमची नणंद किंवा बहीण अनमॅरिड असेल तर त्यांचंच हातचं चालतं. त्यामुळे तुमच्या आईचं, तुमच्या बायकोच्या हातचं, तुमच्या मिस्टरांच्या हातचं, सासऱ्यांच्या हातचं, ह्यांचं सगळ्यांचंच चालतं किंवा इवन सासूबाईंच्या हातचं सुद्धा चालतं तुम्हाला. पण बाकीचं परान्न तुम्हाला वर्ज्य आहे. इथे तुम्ही चहा कॉफी घेऊ शकता. आज आजकाल थंडी खूप पडते आहे, त्यामुळे चहा कॉफी घ्या छान, फळं खावा. भात जनरली जर तुम्हाला अगदी खावासा वाटला तर अगदी थोडा खावा. असं म्हणतात की आपण सिंपल का जेवतो या सात दिवसांमध्ये, तर आपल्याला आळस येता कामा नये. म्हणजे आपण बघा जांभई काढतो किंवा जांभई काढून असं असं टिचकी वाजवतो, तर जो आळस आपल्या बॉडीमध्ये आहे किंवा अंगात आहे तो हे वाचताना येऊ नये. दुसरी गोष्ट, तुम्हाला खाली चटई घालून झोपायची आहे. चटई म्हणजे काय की गादी नाही, फोमची गादी नाही, काही नाही, चटईची चटई घाला का, किंवा तुमच्याकडे जर कांबळ असेल तर ते कांबळ हंतरा खालती, त्याच्यावर छान जाड जूड काहीतरी घाला. आता थंडी भरपूर पडतीये, ज्यांना पाठीचा, मणक्याचा, ज्यांना कमरेचा त्रास आहे त्यांनी जाड काहीतरी ब्लँकेट किंवा रजई घालावी, छान त्याच्यावरती बेडशीटही घालाव्या आणि मग त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर झोपा. स्वतःला त्रास करून घेऊ नका ह्याच्यामध्ये. जेवढं जेवढं छान करता येईल तेवढं छान करा, पण कंपल्सरी सातही दिवस खाली झोपलं पाहिजे. पुरुषांना चामड्याचे चप्पल, बेल्ट, वॉलेट काहीही वापरायचं नाही आहे, तेव्हा तुम्ही प्लास्टिकचं वापरू शकता. तिसरी गोष्ट, बरं इथं मी तुम्हाला जेवण सांगितलं, पण त्यामध्ये एक गोष्ट सांगायला विसरले, ती म्हणजे कांदा लसूण वर्ज्य आहे. आपल्याला कांदा लसूण खायचा नाही आहे. नंतर त्याच्यानंतरचा नियम असा आहे की आपण एकच धान्य खाल्लं पाहिजे. म्हणजे समजा तुम्ही साती दिवस जर भाकरी खाणार असाल तर साती दिवस भाकरी करा आणि भाकरी खावा. जर तुम्ही चपाती खाणार असाल तर साती दिवस चपाती खावा, चपाती करा आणि चपाती खावा. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला कांदा लसूण, भाजीमध्ये कांदा लसूण घालायचा नाही आहे. ग सॉरी गवारची भाजी, वांग्याची भाजी चालत नाही. तुम्ही गिलकं, दोडकं, भेंडी हे तुम्ही खाऊ शकता. हे बघा, आता तुम्ही असं म्हणाल की ताई मी ताई आम्ही जॉबला जातो, मी सकाळी डबा घेऊन जाईल, पण रात्री समजा आम्ही लेट आलो आणि ती जर भाजी उरलेली असेल तर आम्ही तीच खाऊ शकतो का? तुम्ही ती खाऊ शकता, पण जेव्हा तुम्ही संध्याकाळी स्वामींना किंवा महाराजांना जेव्हा नैवेद्य दाखवाल तेव्हा तुमच्याकडे कुठलंही फळ किंवा कुठलंही फ्रूट असेल तर ते आणि दूधसाखर असं तुम्ही त्यांना दाखवू शकता. इथे तुम्ही दोन्ही वेळेला महाराजांची आरती केली पाहिजे, जसं सकाळी सकाळी आणि संध्याकाळी, ह्या दोन्ही आरत्या कंपल्सरीली झाल्या पाहिजे.
त्यानंतर दोन्ही वेळेला नैवेद्य दाखवले पाहिजे महाराजांना, ह्या पण एक त्याचा नियम आहे. बरं, पुढचा नियम आहे की बरीच लोकं म्हणतील ताई आम्हाला माहीत नाही, आम्ही शुअर नाही आहे की आमची आमचे पिरियड्स मे बी आधी जंप होतील, तर मी काय करू, करू का, रिस्क घेऊ का वाचायची, मे बी नंतर पण येतील. तर अजिबात तसं करू नका. जर तुम्ही शुअर नसाल की माझी मासिक पाळी या सात दिवसांमध्ये येणार नसेल, जर तुम्ही शुअर असाल की माझी मासिक पाळी या सात दिवसांमध्ये येणार नाही तरच तुम्ही हा ग्रंथ वाचायला घ्या. हा ग्रंथ तुम्ही मध्ये सोडू शकत नाही, तुम्हाला हा कंप्लीट करावाच लागेल. भले मग तुमची मासिक पाळी येऊन दे किंवा तुमच्या तुम्हाला सुतक आलं किंवा सुवेर आला, काही जरी झालं तरी तुम्ही ब्राह्मणाला बोलवून हा ग्रंथ किंवा हे हा हे स सगळे जे उरलेले अध्याय आहेत ही पोथी तुम्हाला वाचून कंप्लीट करावीच लागेल. एवढं लक्षात ठेवा, हा मध्ये सोडता येत नाही. हे बघा, इथं तुम्हाला तुम्हाला वाटत असेल पण इथे हे नियम दिलेले आहेत. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. गु श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृतशौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंतविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात कुटुंबात जर मृतशौच आले किंवा जनन शौच आले तर अशा वेळेस श्री गुरूचरित्र पारायण दुसऱ्या कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळी विषयक अशौच सांभाळावे, वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे, हे सगळं त्यांनी दिलेलं आहे. तर जेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं दररोज जेव्हा पारायण करायला बसाल तेव्हा दररोज सकाळी उठून पहिली गोष्ट म्हणजे आंघोळ झाल्यानंतर गोमूत्र थोडंसं पाण्यामध्ये घेऊन ते अख्ख्या घरभर शिंपडून मगच तुमच्या पुढे मांडणीला किंवा वाचायला तुम्ही चालू करा. बरं, आता लोकं म्हणतील की ताई किती अध्याय वाचावे, तर हे बघा, या गुरुचरित्राच्या पोथीमध्ये दिलेले आहे. पहिला दिवस अध्याय एक ते नऊ, दुसरा दिवस अध्याय दहा ते एकवीस, तिसरा दिवस अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथा दिवस अध्याय तीस ते पस्तीस. बघा, आता तुम्ही इथं म्हणाल एक ते नऊ, बरीच लोकं असतात जे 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 वाचन करतात किंवा ज्यांना फास्ट फास्ट वाचता येतं ते एक ते नऊ कंप्लीट करतील आणि म्हणतील ताई मी दुसऱ्या दिवशीचा पण दोन अध्याय आजच वाचून घेऊ का, मला टाईम आहे अजूनही, माझं लवकर झालं आहे. अजिबात नाही, एक ते नऊ म्हणजे एक ते नऊच वाचायचा पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस तर दहा ते एकवीसच वाचायचे. सो हे हे बघा, हे सगळे नियम आणि सगळे अटी तुम्हाला जरी लक्षात राहिले नाही तरी जेव्हा तुम्ही गुरुचरित्राची पोथी मागवून घ्याल तेव्हा ह्या सगळ्यांमध्ये, या सगळ्या पुस्तकांमध्ये पहिले जे पेज आहे त्याच्यावरती हे सगळं दिलेलं आहे.
बरं, आणि इथे अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगायला विसरले, ते म्हणजे गुरुचरित्राचे वाचन करण्यापूर्वी तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ गायत्री मंत्र आणि गणपती अथर्वशीर्ष हे वाचायचं आहे. त्याच्या अगोदर आपली जी स्वामींची जी मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती किंवा तुमच्याकडे जर फोटो आहे त्याला हार घालून त्याची छान पूजा करून आणि हे सगळे दोन्ही मंत्र म्हणून जप करून आणि अथर्वशीर्ष म्हणून मगच आपल्याला वाचनाची सुरुवात करवायची करायची आहे. इथे बघा, श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यामुळे त्यावेळेस पारायण करू नये. सो ह्या सगळ्या अटी आपल्याला लागू आहेत आणि त्या छान आपण ऐकून समजून शांतपणाने बसून विचार करून मगच गुरुचरित्राचं पारायण करायला घ्यावं. दुसरं म्हणजे मला शेवटी एकच सांगायचं आहे, हे बघा, गुरूचरित्र पारायण जेव्हा आपण करतो ना तेव्हा आपला जो राग, आपला लोभ, मोह, काम, क्रोध, मत्सर, मद आणि आपला जे काही निगेटिव्हिटी आहे ती सगळी आपण त्याग करून द्यावी असं म्हणते मी. सात दिवस ना तुम्ही फक्त शांत राहा, डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर हे तुम्ही सात दिवस ठेवा. घरातल्यांना सांगा की मी गुरुचरित्र वाचणार आहे, माझ्या नादी प्लीज लागू नका, माझ्याशी भांडू नका. जरी काय माझ्याकडून तुम्हाला वाटलं की व्यव मी बोलत नाही आहे, मी शांत आहे सात दिवस, तर चिडचिड करू नका. सात दिवस मला आणि माझ्या पारायणाला वेळ द्या, मला समजून घ्या. माझ्याकडून समजा काही कामं झाली नाहीत तर चिडचिड करू नका. हे घरातल्यांना पहिली कल्पना द्या, ते तुम्हाला नक्की सपोर्ट करतील, नक्की सहाय्य करतील आणि तुमची तुमचं हे जे गुरुचरित्राचं जे वाच वाचन आहे ना ते खूप छान होऊन जाईल. आणि मी एकदा सगळ्यांना आवर्जून सांगेन, तुम्ही एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करा आणि नंतर तुम्ही खरंच फरक बघा. दत्त महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. ज्यांना संतती होत नाही आहे, ज्यांना करणी बाधा आहे, मुंजा बाधा आहे, ज्यांना ग्रहबाधा आहे, ज्यांना नोकरी लागत नाही आहे, ज्यांचे पैसे अडकलेत, पैसे मिळत नाही आहे, किंवा ज्यांना नोकरी मिळत नाही आहे, ज्यांना खूप त्रास आहे, असं वाटतंय की नाही मला आता काहीच मार्ग सापडत नाही आहे, तर त्यांनी संकल्पयुक्त गुरुचरित्राचं पारायण करावं आणि दत्त महाराज तुम्हाला नक्की ह्याच्यामधनं बाहेर काढतील. मला माहिती आहे आजचा हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, पण हा खरंच गरजेचा होता. मला तुम्ही प्लीज माफ करा, हा खूप मोठा झाला आहे, त्यामुळे प्लीज मला माफ करा, हा व्हिडिओ परत बघा, नियम अटी सगळ्या व्यवस्थित ऐका आणि मग पारायणाला सुरुवात करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साळवे काकूंचा नंबर घालती आहे, त्या केंद्रातल्या काकू आहे, त्या तुम्हाला कुरिअर नक्की करतील. त्यांना लगेचच्या लगेच पिंग करा, त्यांना त्रास देऊ नका, त्यांना व्हॉट्सॲप करा, त्या रिप्लाय करतात. भले अर्धा तास लागेना, एक तास लागेना, त्या नक्की तुम्हाला रिप्लाय करतात आणि त्या नक्की तुम्हाला पोथी पाठवतील. ही माझी पोथी मला चार दिवसांमध्ये मिळाली आणि ही माझी पोथी गुरुवारीच आलेली आहे, त्यामुळे मी खूप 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 खुश आहे. त्याचं जे काय म्हणतात ते, जेव्हा ते आलं तेव्हा मी त्याचा छोटासा व्हिडिओ काढलेला आहे, तो मी आता पुढं घालत आहे, तो बघा. मी खूप खुश आहे की ती गुरुवारीच माझ्या घरी आली आणि मीही पारायण करणार आहे. बरं, ह्याचा पुढचा व्हिडिओ आपला गुरुचरित्राच्या गुरुचरित्र जेव्हा आपण वाचतो तेव्हा कशी मांडणी असावी ते येईल, त्यामुळे आपण हा व्हिडिओ सोमवारी पाहणार आहोत. येस, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.